नमस्कार मंडळी, Vidya Mote YouTube चॅनलमध्ये तुम्ही सर्वांचं स्वागत आहे. तर आम्ही आलेलो आहे सबस्क्रायबरांच्या घरी. त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं, तुम्ही या घरी आमच्या इथे. तर त्यांच्या घरी महालक्ष्मी आहे बघा, अशा आहेत. तर तुम्हाला त्यांचं दर्शन करा तुम्ही सर्वांनी. तर तुम्ही बघू शकता किती मस्त डेकोरेशन वगैरे आहे. बघा सर्वांनी कमेंट करून नक्की सांगा, शेअर करा, कसे वाटतात तुम्हाला ते नक्की सांगा.
हां.
तुमचं नाव सांगा, तुमची मुलाखत सांगा आमच्या ह्याच्यामध्ये.
इकडं बघा.
मालन नाव आहे माझं.
हा, पूर्ण नाव सांगा.
मालन ज्ञानेश्वर लवटे.
तर तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे तुम्ही महालक्ष्म्या किती वर्ष झाले उभा करता, म्हणजे तुम्हाला कसं वाटतं महालक्ष्मी उभा केल्यानंतर?
आम्हाला पहिल्यापासून आहे द्या, आमच्यात आज्या पंजापासून आहे द्या, पहिल्यापासून. नवीन नाही द्या, काही नाही, पहिल्यापासून आहे द्या. आम्हाला चांगलं वाटतंय आम्हाला.
हा, तर कसं वाटतं तुम्हाला?
हं. चांगलं वाटतं.
म्हणजे काय तुम्ही आता आम्हाला सांगू शकता का थोडस दोन शब्दामध्ये
माहिती.
होय,
हं.
महालक्ष्मीचं?
चांगलं आहे की महालक्ष्मीचं.
हा,
होय की. आल्यापासून चांगलं आहे आपलं लक्ष्मीनं. आम्ही पहिल्यापासून करत आलो, असं होईल तसं आपलं.
होय.
हा.
तर बघा, ह्याने तुम्हाला सांगितलं आहे महालक्ष्मीबद्दल दोन शब्द. तर अं, उखाणा घ्या तुम्ही एक उखाणा घ्या, नाव घ्या तुमचं.
उखाणा.
नाव
हं.
हम्म, घ्या नाव घ्या की हो, उखाणामध्ये नाव घ्या की.
काय नाव? ताटात सोन्याची चैन, ध्याना पाटलाच नाव घेते पांडुरंगाची बहीण.
मस्त मस्त.
मस्त.
तर धन्यवाद, तुम्हाला आम्ही चार शब्द बोलायला सांगितले, तुम्ही बोलला, धन्यवाद. तर नक्कीच सांगा तुम्हाला कसे वाटतात महालक्ष्मी, कमेंट करा, शेअर करा,
चॅनलला नवीन असला तर चॅनल.
चॅनलला नवीन चॅनल सबस्क्राईब करा.